नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडी या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण 3-जानेवारी 2024 याच्यातले प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, DRDOने नुकताच आपला 87वा स्थापना दिवस कधी साजरा केला? तर DRDOने जे आहे त्यांचा 87वा जे स्थापना दिवस 1 जानेवारीला साजरा केला आहे. कोणत्या राज्यातील हट्टी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्यातील हट्टी समाजाला जे आहे अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला आहे. ओके, तर नुकताच MS Swaminathan पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर BR Kamboj यांना जे आहे MS स्वामीनाथनचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणत्या राज्य सरकारने शेतजमीन बाहेरील लोकांद्वारे खरेदी करण्यास बंदी घातली आहे? तर याचं उत्तर आहे उत्तराखंड या राज्याने. 2024 ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणी स्वीकारले? तर 2024साठी ब्रिक्सचे जे अध्यक्षपद आहे ते रूसकडे आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान वाळवंटी चक्रीवादळ 2024 लष्करी सराव आयोजित केला जात आहे? तर भारत आणि UAE या देशादरम्यान जे आहे ते वाळवंटी चक्रीवादळ 2024 लष्करी सराव जे आहे ते आयोजित केला जाणार आहे. अलीकडेच लेफ्टनंट गव्हर्नर यांनी संवाद @राजनिवास कुठे सुरू केली? तर लेफ्टनंट गव्हर्नर यांनी जे संवाद राजनिवास जे आहे ते दिल्लीमध्ये सुरू केलेले आहे. भारतातील पहिल्या मुलीच्या सैनिक शाळेचे उद्घाटन कुठे झाले? तर हे झालेले आहे उत्तर प्रदेशमध्ये. राष्ट्रीय स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 कुठे पूर्ण झाले? तर हे नवी दिल्लीमध्ये झालेले आहे. अलीकडेच कोणत्या राज्याने एकाच वेळी 108 ठिकाणी सामूहिक सूर्यनमस्काराचा गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? तर हे गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते गुजरातमध्ये झालेले आहे, जे की एकाच वेळी 108 ठिकाणी सामूहिक सूर्यनमस्काराचा जे आहे त्यांनी गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि अशा व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण दाबून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.